सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे द्वारकेमध्ये आहोत आणि हनुमंतरायांची आणि श्रीकृष्ण परमात्म्यांची आज भेट होणार आहे आणि ती सुद्धा द्वारका नगरीमध्ये होणार आहे. देवांनी हनुमानांना काही सूचना पाठवलेल्या आहेत आणि त्या सूचना हनुमानापर्यंत पूर्णपणे नारद मुनींनी पोचवल्या आहेत आणि नारद मुनी तसेच उठून सत्यभामाकडे गेलेले आहेत. आज त्यांना आनंद आहे की सत्यभामाला आता तो गर्व गेला असेल, सत्यभामा आता कुठेतरी जागृत अवस्थेमध्ये आली असेल आणि सत्यभामाचा आता हा गर्वहरण पूर्णपणे झालेला असताना एक खरोखरी आपल्या शिष्याला जे एक मिळायला पाहिजे, श्रीकृष्ण परमात्म्याचं खरं रूप मिळायला पाहिजे, खरं प्रेम मिळायला पाहिजे, त्यांच्याबद्दल पूर्णपणे तिने जाणून घेतलं पाहिजे आणि देवांना कुठे कुठेतरी सत्यभामाच्या या सगळ्या क्षमतेचा उपयोग व्हायला पाहिजे. या सगळ्या भावनेने बिचारे नारद मुनींची धडपड चाललेली होती आणि तसेच ते सत्यभामाच्या त्या सभागृहामध्ये, सत्यभामाच्या त्या निवासस्थानामध्ये आले आणि सत्यभामाच्या निवासस्थानामध्ये ज्यावेळेला प्रवेश करतात त्यावेळेला ते बघतात की सत्यभामा खूप आवरून सवरून बसलेले आहेत आणि बसलेले असताना त्या कुठला तरी विचार करतायत आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कुठेतरी त्यांना ती प्रसन्नता दिसत नाही आहे. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची एवढी सुवर्ण तुला झाल्याच्या नंतर, तुम्ही एवढा सुंदर कार्यक्रम केल्याच्या नंतर तुम्ही असं का बरं दिसताय, असा प्रश्न नारद मुनींनी विचारला. सत्यभामा सावध झाली, त्यांनी नारद मुनींना नमस्कार केला, त्यांना उच्चासन बसायला दिलं, आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि पूर्णपणे त्यांचं आगत स्वागत करून त्यांना म्हणाले की नाही हो, असं काही नाही, रात्रभर जागरण झालं म्हणून माझा चेहरा असा झाला आहे. ते म्हणले की माझ्याशी खोटं बोलू नकोस, मी तुझा गुरु आहे म्हणून. आणि त्यावेळेला सत्यभामा म्हणते, अहो काय मी एवढी सुवर्ण तुला केली का, तर देवांची मीच पट्टराणी लाडकी आहे, मीच त्यांच्याबद्दल एवढा विचार करते, हा त्याच्या पाठीमागचा भाव होता. परंतु तुम्ही बघाल की रुक्मिणी माता त्या ठिकाणी आल्या आणि रुक्मिणींनी सगळं काही त्या ठिकाणी स्वतःच्या बाजूनी करून घेतलं. एक तुळशीचं पान ठेवलं, देवांना तरी काय त्या तुळशीच्या पानाचं एवढं होतं की ज्या पानामध्ये त्यांनी स्वतःची तुला करून घेतली, मी आणलेल्या सोन्याकडे लक्षसुद्धा दिलं नाही. भगवान नारद मुनींनी मनोमनी कपाळाला हात लावला आणि म्हणले, खरंच सत्यभामा, तू अगदी म्हणजे की एक पूर्णपणे म्हणजे गृहिणी म्हणून विचार करतेस, तू फक्त एक जसं नारीचा विचार असतो तसा तू करतेस, तू सत्यभामा आहेस, तू पट्टराणी आहेस, तुला कसं काय समजावं. आता नारद मुनींच्या चेहऱ्यावरती कुठेतरी नाराजी झाली आहे आणि ती नाराजी व्यक्त करत असताना ते म्हणतात, अजून पण काही संधी गेलेली नाही आहे सत्यभामे, अगं आत्ता मेन संधी आहे आणि ती साधण्याकरताच मी आलेलो आहे. मला समजलं कालचा प्रकार, तू काही मला बोलायची गरज नाही, मलासुद्धा तो जाणवला आणि मलासुद्धा असं वाटलं की अरे माझी पठ्य शिष्या कुठेतरी कमी पडते का, माझ्या पठ्य शिष्याकडे देवांचं लक्ष आहे की नाही, परंतु देव कुठेतरी आपल्याबरोबर फसवणूक करतायत, देव कुठेतरी आपल्याला फसवतायत.
आता सत्यभामेला पुन्हा तो इंटरेस्ट आला. सत्यभामा पुन्हा उभी राहिली आणि म्हणली, सांगा सांगा काय करायचं, रुक्मिणी माता कुठेतरी मागेच पडायला पाहिजेत आणि पुढे मी यायला पाहिजे, पट्टराणी म्हणून मी शोभायला पाहिजे. आणि आज नारद मुनी आज पुन्हा त्या ठिकाणी एक नवीन युक्तिवाद करतायत, पुन्हा देवांच्या जीवनामध्ये अलबेल होणार आहे. आणि त्यावेळेला ते असं म्हणतायत की आज ज्या ठिकाणी दरबार भरेल, आज मोठी मोठी लोकं देवांना भेटायला येणार आहेत आणि ती मोठी लोकं देवाला भेटायला येत असताना देवांच्या बाजूला पट्टराणी म्हणून रुक्मिणी नाही तर तू स्वतः त्या ठिकाणी जाऊन बसावं. आणि आता फक्त तू आवरत सवरत बसू नकोस ना, तू खूप छान दिसतेस, अगं साक्षात लक्ष्मीला लाजवशील इतकी तू सुंदर दिसतेस. रुक्मिणी माता तुझ्यापुढे अक्षरशः सावलीसुद्धा नाही तुझी, एवढी तुला अवस्था प्राप्त झालेली आहे. आणि तू अशीच भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांच्या बाजूला पट्टराणी म्हणून बस, दरबारामध्ये ते काहीच म्हणू शकणार नाहीत. आणि मग बरोबर तू बाजूला बसलीस की त्या दरबारामधलंही तुला समजायला लागेल, लोकही तुला ओळखायला लागतील आणि लोकांची खात्री पटेल की पट्टराणी म्हणून कोण असतील तर त्या पट्टराणी म्हणजे सत्यभामाच आहेत, का तर देव वाढदिवसाच्या दिवशी मात्र त्यांनाच घेऊन बसलेले आहेत. सत्यभामेला विचार पटला आणि लगबगीने तिने अजून 2-4 अलंकार घातले, पुन्हा स्वतःला अगदी व्यवस्थित केलं आणि ती देवांबरोबर पट्टराणी म्हणून तिथे बसण्याकरता सभागृहामध्ये आली. नारद मुनी त्याच्या अगोदरच त्या ठिकाणी येऊन पोचलेले होते आणि त्यांनी देवांच्या कानामध्ये हा विषय सांगून ठेवलेला होता. देव म्हणले, खूप चांगलं काम तुम्ही केलं नारद मुनी, जे मी करणार होतो ते माझ्या अगोदर तुम्ही पार पाडलं. अजून 2 लोकांचं या ठिकाणी आपल्याला गर्वहरण करायचं आहे. ते म्हणले कुणाचं करायचं आहे? ते म्हणले एक म्हणजे की सुदर्शन चक्र, याला प्रचंड गर्व झालेला आहे की मीच सगळं काही करतो, श्रीकृष्ण परमात्म्यापेक्षा ते स्वतःला मोठे समजायला लागलेले आहेत. तेव्हा या सुदर्शन चक्राचा आपल्याला पूर्णपणे गर्वहरण करायचा आहे. आणि हा जो गरुड आहे, जो गरुड आपला पूर्णपणे प्रिय आहे, आपण सर्वात जास्त सेवा त्याला करायला देतो, तो गरुड आपल्याला सगळीकडे घेऊन जातो. पण तो गरुडसुद्धा हल्ली मनमानी करायला लागला आहे, कुठेतरी तो हे दाखवायला लागला आहे की माझ्या वाचून तुमचं अडतंय बरं, आणि त्यालासुद्धा आता गर्वाची जाणीव झाली आहे. तर सत्यभामा, त्याच्यानंतर गरुड भगवान आणि त्याच्यानंतर सुदर्शन चक्र, या तिन्ही लोकांचा आज गर्वहरण करण्याचा प्रसंग आहे. आणि मला भेटीकरता तुम्ही हनुमंतरायांना घेऊन आलायत. मारुतींना यथायोग्य निरोप मी पाठवलेला आहे, ते या सगळ्या गोष्टीची वाटच बघतायत, तुम्ही फक्त पुढची जबाबदारी पार पाडा. आणि ती जबाबदारी पार पाडत असताना दरबार भरला गेला आणि दरबार भरल्यानंतर आज रुक्मिणी माता त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि रुक्मिणी माता आल्यानंतर बघते काय तर सत्यभामा देवांच्या बाजूला बसलेली आहे. रुक्मिणी मातेने तिथेच एक आसन होतं, ते आसन स्वतः स्वीकारलं. कुठल्याही प्रकारची तक्रार रुक्मिणी माता करत नाही, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कमी होत नाही. आणि आज दरबाराची सर्वात मोठी शान म्हणजे राधाराणी देखील दरबारामध्ये आलेले आहेत. आणि नंद, यशोदा, देवकी, वसुदेव हे ज्या ठिकाणी बसलेत त्यांच्याबरोबर पहिल्या खुर्चीमध्ये यशोदांनी कुणाला बसवलं असेल तर त्या पहिल्या आसनावरती, त्या पहिल्या सिंहासनावरती कुणाला बसवलंय तर त्या पहिल्या सिंहासनावरती राधाराणींना बसवलंय. राधाराणींना दरबारामध्ये बघून देवांना सुद्धा आनंद झालेला आहे आणि सत्यभामा देवांच्या बाजूला बसलेली आहे. त्या ठिकाणी म्हणजे की नारद मुनी येतात आणि नारद मुनी म्हणतात की अहो, द्वारकेच्या तिकडे बाहेर आहे ना एक मोठं वानर आलेलं आहे आणि ते वानराने इतका उच्छाद मांडलेला आहे की त्याच्यामुळे तुमच्या वाढदिवसाचा सगळा बेरंग होईल काय असं आम्हाला वाटायला लागलं आहे. तर त्या याचं आपण काय करावं? त्या आपण पूर्णपणे वानराला काहीतरी शासन तर करू शकत नाही आपण, परंतु त्याला काहीतरी समज द्यायला पाहिजे. त्यावेळेला श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की त्याला काही आपण इजा पोचवण्यापेक्षा किंवा त्याला कुठेतरी मज्जाव करण्यापेक्षा आपण असं करू, गरुडाला त्या ठिकाणी पाठवू. गरुडाच्या ते बरोबर पाठीवरती बसेल आणि गरुड मग उडत उडत त्याला लांब घेऊन जाईल आणि लांब कुठेतरी सोडून येईल. गरुडा, तू एवढं करशील ना रे माझ्याकरता? आज देव आपल्याला विनंती करतायत आणि देवांचा वाढदिवसाचा सोहळा आहे. त्यावेळेला गरुड असं म्हणतात, हो देवा, मी आत्ता लगेचच जातो आणि अगदी म्हणजे की ते जे वानर आहे त्या वानराला माझ्या पाठीवर कशाला बसवायचं, त्याला मी माझ्या दोन्ही हातांमध्ये धरतो आणि लांब सोडून येतो. म्हणजे तुम्ही काही काळजी करू नका आणि तुमच्या वाढदिवसाला बाकी लोक यायच्या अगोदर ते वानर अगदी पार समुद्राच्या पलीकडे नेऊन ठेवतो. या हिशोबाने गरुड पूर्णपणे निघून गेले आणि गरुड तिकडे निघून गेलेत. हनुमंतराय त्या ठिकाणी आहेत, ज्यांनी वानराचं स्वरूप स्वतःला प्राप्त करून घेतलेलं आहे. त्या वानराला सोडण्याकरता गरुड त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर सुदर्शन चक्राला त्यांनी सांगितलं की आज कुठेतरी सावध राहावं असं मला वाटतंय. तर आज अनेक लोक येतील, प्रत्येकाच्या मनामध्ये चांगला हेतू असेलच असा नाही, तर माझ्या परवानगीशिवाय कोणी आत येऊ नये याच्याकरता मला असं वाटतं की तू आज द्वारपाल म्हणून भूमिका बजवावी. तू त्या ठिकाणी उभा असलास की मी आतमध्ये निश्चिंत राहीन की मला कुठली काळजी वाटणार नाही. सुदर्शन चक्र म्हणला, हो हो देवा, तुमचं रक्षण करणं हे माझं कामच आहे आणि तुमचं रक्षणच मी करत आहे. अहो मी नाही तर कोण करणार? पुन्हा ते गर्वाचे उद्गार देवाने ऐकले. देव हसल्याने म्हणले, खरंच आहे, तूच सगळं करता धरताय, माझं असं काय? त्याच्यावर सुदर्शन चक्र हसला आणि तो आज द्वारकेच्या द्वाराशी जाऊन त्या ठिकाणी पूर्णपणे भिरभिरत आहे की जेणेकरून देवांचं संरक्षण व्हावं. इकडे सत्यभामा देवाच्या बाजूला बसलेत आणि गरुड त्या ठिकाणी द्वारकेच्या प्रवेशद्वाराशी जातो आणि ते वानर बघतो. ते वानर बघितल्यानंतर गरुड त्याला पकडायला जातो आणि मग गरुडाला धरून हनुमंतराय असे धोपट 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 धोपटतात की गरुडाला वाटतं असे माझे प्राण राहत आहेत की नाही, माझे प्राण जातात की काय. गरुड पूर्णपणे व्याकुळ होतो आणि व्याकुळ होऊन तो त्या ठिकाणी देवांकडे येतो आणि देवांकडे आल्यावर म्हणतो, अहो त्या वानराला धरतासुद्धा येत नाही आणि त्यांनी मला इतकं बेदम मारहाण केलेली की माझा कसाबसा जीव वाचवून मी तुमच्यापर्यंत पोचलेलो आहे. देवांनी गरुडावरती मायेने हात फिरवला आणि म्हणले, गरुडा, अरे इतकी का तुझी शक्ती कमी झाली, एक वानर का तुझ्याच्याने आटपत नाही? त्यावेळेला गरुड म्हणलं, ते काही सामान्य वानर नाही आहे, ते फार महाभयानक आहे, तो कोणीतरी मायावी राक्षस आहे, मला खाऊ का गिळू असं त्यांनी केलेलं होतं. अहो मी माझा जीव कसा वाचवला आहे तुम्हाला नाही माहिती परमेश्वरा. त्यावेळेला ते म्हणले की आता परत त्याच्याकडे जा आणि त्या गरुडाला सांगितलं की त्या वानराला विनंती कर की प्रभू रामचंद्र स्वरूपामध्ये तुला श्रीकृष्ण परमात्मा दर्शन देणार आहेत, तू या ठिकाणी ये. आणि एवढंच तुम्ही सांगितल्यानंतर तो तुमचा कसा सन्मान करतो ते बघा.
ते म्हणले, अहो त्याला बोलवायचं, त्याला घेऊन यायचं आपल्याकडे. हो बोलले, त्याला बोलवायचं, त्याला आपल्याकडे घेऊन यायचं आणि ही कामगिरी तूच पार पाडायची. गरुड कसा बसा आपले पंख क्षीण झालेले त्या ठिकाणी घेऊन गेले आणि गरुड महाराजांनी पूर्णपणे हात जोडून विनंती केली, हे वानरा, हे प्रभू श्रीकृष्ण तुला प्रभू रामरायाच्या स्वरूपामध्ये दर्शन देणार आहेत, तू शांतपणे माझ्याबरोबर चल. एवढं ऐकल्यानंतर ते वानर पूर्णपणे शांत झालं. त्यांनी त्या गरुडाला बरोबर घेतलं. आज गरुड त्या ठिकाणी वानराला उचलायला गेलेला होता, पण वानर साक्षात हनुमंतराय आहेत, त्यांच्याजवळ प्रेम आहे, त्यांच्याबरोबर माया आहे. गरुडाला ज्यावेळेला गर्भहरण झालं त्यावेळेला गरुडांना त्यांनी अलगद उचललं आणि स्वतःच्या कुशीमध्ये घेतलं. गरुड म्हणतो, माझ्या बापाने मला उचलून घेतलं खांद्यावरती, इतकं छान मला वाटायला लागलं. आणि त्यांचा स्पर्श इतका म्हणजे इतका सुंदर होता की त्या स्पर्शामध्ये जी काही माया होती, त्या स्पर्शाची जी काही ऊब आहे अलौकिक आहे. मी आत्तापर्यंत देवांचा स्पर्श घेतलेला आहे, देवांचा पाय अनेक वेळा माझ्या मानेवरती असतो, तो स्पर्श जेवढा मृदू आहे तेवढा हा स्पर्श मृदू आहे. आणि हे वानर नाही, हे साक्षात कोणीतरी मोठे प्रभू आहेत, हे कोणीतरी अवतारिक पुरुष आहेत, किंबहुना हे देवच आहेत. हे गरुडाला पटतं आणि मनोमनी गरुडाच्या लक्षात येतं की खरंच मला खूप गर्व झालेला आहे, देवांनी मला माझी जागा दाखवून दिली. या सगळ्याचा विचार करत असताना गरुड येतं आणि गरुड त्यांना म्हणतं की अहो माझी नका तुम्ही एवढी सेवा करू, मी तुमच्यासमोर नतमस्तक आहे, मला तुमच्या पायावरती डोकं ठेवू द्या आणि तुमच्या खऱ्या स्वरूपामध्ये मला दर्शन द्या. हनुमंतराय त्या गरुडाला खाली ठेवतात आणि स्वतःच्या हनुमंत स्वरूपामध्ये दर्शन देतात. त्यांचं दर्शन झाल्यानंतर गरुड त्यांच्या पायावरती डोकं ठेवतो आणि सांगतो की मी चुकलो बरं आणि श्रीकृष्ण परमात्म्यांना मला माफ करायला सांगा, माझा गर्व आता पूर्णपणे निघून गेलेला आहे. एवढं करून झाल्याच्यानंतर द्वारकेच्या प्रवेशद्वाराशी भिरभिरत असलेलं पूर्णपणे ते सुदर्शन चक्र येतं आणि आता या वानराच्या आपण चिंधड्या चिंधड्या करून टाकू या भावनेने त्याच्यासमोर येतं. आणि त्याच वेळेला हनुमंतराय फक्त स्वतःचं तोंड उघडतात, ते सुदर्शन चक्राचा आपल्या तोंडामध्ये प्रवेश करून घेतात आणि तोंड बंद करतात. हा सुदर्शन चक्र आतमध्ये गुदमरायला लागलंय आणि ते गुदमरायला लागलेलं असताना आता बाबा तोंड उघड आणि मला बाहेर जाऊ दे, तोंड उघड मला बाहेर जाऊ दे. एकेकाळी सूर्याला झाकणारं हे पूर्णपणे सुदर्शन चक्र आहे आणि तेच आपल्या हनुमंतरायांनी फक्त तोंडामध्ये धरून ठेवलंय आणि जणू काही सुपारी चघळतो तसं ते पूर्णपणे चघळत आहेत. आणि ते चघळत चघळत ते द्वारकेमध्ये आलेले आहेत आणि दरबारामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. दरबारामध्ये प्रवेश केल्यानंतर वाचवा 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 असा कुठून तरी आवाज येतोय. म्हणजे तो आवाज ऐकून सगळे दरबारातले लोक भयभीत झालेत की अरे काय आहे हे, एवढं मोठं वानर आलेलं आहे आणि हे वानर दिसतंय आणि या वानराच्या मागणं हा आवाज येतोय की वाचवा वाचवा, काय आहे, द्वारकेमध्ये कोणी संकटात आहे का, द्वारकेवरती काही संकट येणार आहे का. त्याच्या वेळेला त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, अहो त्या सुदर्शन चक्राला सोडा आता, आता त्याचं गर्भहरण झाला असेल. एवढं करून मग हनुमंतराय तोंड उघडतात, ते वानर तोंड उघडतं आणि वानराने तोंड उघडल्यानंतर सुदर्शन चक्र बाहेर पडतं. कसं बसं कसं बसं ते श्वास घ्यायला लागतं आणि हळूच का नेऊन भगवान श्रीकृष्ण परमात्माकडे येतं आणि म्हणतं माफ करावं, खूप चुकलो आणि चूक सांगायची ना देवा, एवढं प्रायश्चित्त कशाला करायला लावलं, अहो माझा जीव गेला असता त्यांच्या तोंडामध्ये.
आणि त्या ठिकाणी हनुमंतराय म्हणतात की बघा, तुमच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आलो आहे, पण तुम्ही मला जे वचन दिले ना ते वचन पाळा. आणि त्या ठिकाणी मग श्रीकृष्ण परमात्मा आपल्या आसनावरनं उठून उभे राहतात आणि त्यांच्या बाजूला सत्यभामा येऊन उभे राहते. आज श्रीकृष्ण परमात्मा पूर्णपणे रामस्वरूपामध्ये दर्शन देत आहेत. सगळ्यांना रामस्वरूप दर्शन होत आहे. भगवान हनुमंतराय त्या ठिकाणी रामस्वरूप दर्शन घेत आहेत आणि दर्शन घेताना ज्यावेळेला सीता मैयाकडे म्हणजे सत्यभामाकडे बघतात त्यावेळेला देवांना म्हणतात की देवा, या कुठल्या दासीला तुम्ही बाजूला आणून बसवलंय, ही कोण दासी आहे आणि दासीला का म्हणून बसले? अहो तुम्ही सीतामय्याला बरोबर घ्या, सीतामय्या तुमच्या बरोबर ठेवा. राम अवतारामध्ये तुमच्याबरोबर सीतामय्या होती, ती सीतामय्या कुठे? मला त्या सीतामय्याचं दर्शन घ्यायचं आहे. ही दासी कोण तुमच्या बाजूला आहे? त्या दासीला जरा बाजूला व्हायला सांगा. आज सत्यभामाला स्वतःची पूर्णपणे व्हॅल्यू कळलेली आहे. आज सीतामय्या म्हणजे आत्ताच्या जन्मातली रुक्मिणी माता आणि पाठीमागच्या जन्मामधली सीतामय्या या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी सत्यभामेला पूर्णपणे कळलेल्या आहेत. आज सत्यभामेचा पूर्णपणे गर्व चूरचूर झालेला आहे आणि त्या कुठेतरी येऊन त्या हनुमंतरायाच्या पायावरती मस्तक ठेवतायत आणि सांगतायत की खूप छान हो, तुम्ही मला माझी जागा दाखवून दिली. खरंच श्रीकृष्ण परमात्मा इतके सुंदर आहेत की मी त्यांच्यापुढे त्यांची दासी आहे आणि राम अवतारामध्ये सीता म्हणून मी माझी कल्पनाच करू शकत नाही. आज त्या रुक्मिणी मातेला पुढे करतायत की खरोखरी पट्टराणीचा मान हा तुमचा आहे आणि तुम्ही बाजूला उभे राहा, तेव्हा राम सीताराम म्हणून शोभून दिसेल, तेव्हा कृष्ण आणि रुक्मिणी शोभून दिसतील. आज स्वतः सत्यभामा रुक्मिणी मातेला पुढे करतायत. नारदांना हा सोहळा बघून खूप कौतुक वाटतंय आणि नारदा म्हणतायत की सत्यभामे, पट्टराणी तर तू आहेसच, पण पट्ट शिष्य आहेस, स्वतःला कसं नम्र व्हावं, हे नम्र किती असावं आणि कसं नम्र झाल्यावर समर्पणाचा भाव असावा, या दोन्ही गोष्टी तुझ्यामध्ये पूर्णपणे उतरलेल्या आहेत. तुझा खऱ्या अर्थाने अगदी पट्ट शिष्य म्हणून मी स्वीकार केला आहे. फक्त हेच व्रत तू आयुष्यात जप बरं, एवढं पूर्णपणे त्यांनी त्या ठिकाणी सत्यभामेकडे वचन मागितलंय. सत्यभामा आनंदाने वचन देते की नाही, आता याच्यापुढे मी गर्व करणार. आणि हनुमंतराय हसतात आणि म्हणतात, देवा मी तुम्हाला नुसता भेटायला आलोय, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आलोय, तर तुम्ही माझ्याकडनं एवढं का काम करून घ्यावं? त्याच्यावरती श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, अहो एवढंच काम नाही तर मला तुम्हाला मिठी मारायची आहे. आज राम स्वरूपामधनं पुन्हा श्रीकृष्ण स्वरूप प्राप्त होतं आणि श्रीकृष्ण स्वतः हनुमंतरायांना मिठीत घेत आहेत. त्यांच्या मिठीमध्ये गेल्यानंतर हनुमंतराय कुठेतरी त्यांच्या कानात म्हणतायत की तोच राम माझ्या मिठीमध्ये आहे, जगाकरता हा कृष्ण असेल पण माझ्याकरता तो फक्त राम आहे. आणि ही सीतारामाची जोडी मला या ठिकाणी बघायला मिळते. द्वारकेमध्ये सगळ्यांना रामस्वरूप दर्शन झालंय फक्त हनुमंतरायांमुळे, आणि हनुमंतरायांमुळे रुक्मिणी मातेच्या स्वरूपामध्ये सीतेचं दर्शन झालंय. आज खरोखरी द्वारकावासी स्वतःला धन्य समजतायत आणि सत्यभामेचे आभार मानतात की सत्यभामे हे सगळं तुझ्यामुळे आहे. हा वाढदिवसाचा सोहळा तू पूर्णपणे पार पडलास, या सोहळ्याची संकल्पना तुझी आहे आणि तुझ्या आज गर्वहरणाकरता आम्हाला प्रभू रामचंद्रांचं दर्शन झालं, आम्हाला हनुमंतरायांचं दर्शन झालं आणि आम्हाला सीतेचं दर्शन झालं, आम्हाला सीतारामाचं दर्शन झालं, आम्हाला ते पूर्णपणे पंचायतन बघायला मिळालं. खरोखरी आम्ही तुझे सगळे कृपाभिलाषी आहोत, आम्ही नक्की तुझे सगळेजण लाड करू. आणि या सगळ्यांचं प्रेम इतकं दाटून आलंय की आज त्यावेळेला सत्यभामाला कळतंय की खरोखरी नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. आणि ही शिकवण कुठेतरी आपल्या हृदयामध्ये सत्यभामाने पुढे बसवून घेतली आणि देवांकडे फक्त एकच मागणी केली की माझाही पुनर्जन्म मला सांगा. देव म्हणले यथायोग्य वेळ येईल त्यावेळेला तोही तुला नक्की सांगेन आणि सत्यभामे तू जशी आहेस तशी राहा, खूप तू सुंदर आहेस. देवांच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यानंतर आज सत्यभामेला सुद्धा कृतार्थ झाल्यासारखं वाटतंय. सगळेजण आनंदी आनंद आहेत आणि देव म्हणतात हाच तो क्षण आहे की ज्याच्यामध्ये पूर्णपणे वाढदिवस साजरा होतोय. आज मीही आनंदी आहे, तुम्ही सगळे आनंदी आहात आणि हनुमंतराय जो मला सर्वात प्रिय आहे तो प्रिय भक्त या ठिकाणी आलेला आहे. त्या भेटीमध्ये ह्या वाढदिवसाचा सोहळा इथेच संपूया. उद्या पुन्हा भेटूया द्वारकेमध्ये. ओम साईराम.